व्ह्यू बघू शकता किती छान आहे इथे. पायरीचा मार्ग सुद्धा आहे इथे वरती येण्यासाठी. काय असेल या बर्डचं नाव? कोळंबीचा रस्सा आहे आणि भाकरी आहे.
डॅमेज.
आता सकाळचे 6 वाजल्यात आणि तुम्हाला समुद्राच्या लाटांचा आवाज येतोय का? सो हॉटेलच्या रूमच्या बाहेर आल्या आल्या समुद्राच्या लाटांचा आवाज किती छान वाटतंय. तर सकाळी सकाळी रेडी झालोय आपण आणि निघतोय मंदिराकडे जाण्यासाठी. कोणत्या मंदिराकडे जातोय? Checkout नाव. Murud बीचवरनं स्ट्रेट आल्यानंतर आपल्याला हा राईट घ्यायचा आहे. तर मी 3 वर्षाआधी आलेलो I guess, आणि इथे या डोंगराच्या इकडेच आहे ते मंदिर. तर इकडून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. इकडे हे मुरुड जंजिरा नगर परिषदेचं अग्निशमनचं केंद्र आहे. तर लास्ट टाइम जेव्हा मी आलेलो ना तेव्हा या रोडचं काम चालू होतं आणि आता बघा किती असा अतिशय सुंदर असा रोड बनवला गेला. रोडच्या मध्येच हे जनावरं थांबल्यात. आपल्या सिटीपेक्षा इथे किती छान सुविधा आहेत. अर्ली मॉर्निंग आणि असा व्ह्यू किती छान वाटतंय बघायला. फायनली आपण पोचलो मंदिराकडे. मंदिराच्या इकडे तर आम्ही पोचलो, पण आमचं नशीब खराब. 8 वाजता येऊन सुद्धा मंदिर लॉक काय आहे I don't know, but ठीक आहे, आता आपण बाहेरूनच दर्शन करून जाऊया. तुम्ही व्ह्यू बघू शकता किती छान आहे इथे. ते आल्यावर तुम्ही बघू शकता आपण किती उंचीवर आहे. त्या रोडवरनं आलो तर असं वाटलं नाही की इतकं उंच असेल, पण ॲक्च्युअलमध्ये इकडे व्ह्यू खूप छान आहे. समुद्राच्या लाटांचा आवाज इथपर्यंत येतो आणि ह्या चिमण्यांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज खूप छान वाटतंय असं मॉर्निंगमध्ये इकडे. बट अनफॉर्च्युनेटली मंदिरात काय जायला मिळालं नाही आपल्याला. का बंद आहे यार? मी इतक्या वर्षानंतर इकडे आलो आणि मंदिर बंद. गाडी तर डिरेक्टली येतेच, पण इथे तुम्ही चेक करू शकता की इथे पायरीचा मार्गसुद्धा आहे इथे वरती येण्यासाठी.
किती छान वाटतं ना इकडे, म्हणजे मॉर्निंग वॉकला येण्यासाठी इथे खूप छान असं यांनी हे ट्रॅकसारखं बनवलेलं आहे. बर्ड स्पॉट झाला आहे, खूप छान असा बर्ड दिसतोय. काय असेल या बर्डचं नाव? तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा इथे असं एक कसे बेंच आहे आणि असं इथे बसायला जागा आहे. बघा काय व्ह्यू येतोय यार. मॉर्निंगमध्ये असं दिसतंय, रात्री पण किती छान वाटत असेल ना इथे. मंदिराच्या आत बघा हनुमंताची अशी मूर्ती तुम्ही कधी पाहिली आहे का? इथे अशी एक धर्मशाळा सुद्धा आहे. मंदिराच्या बाजूला एक असं वॉशरूम सुद्धा आहे जे खूप क्लीन आहे. बघा किती छान असं निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. खरंच खूप छान वाटतं इथे मॉर्निंग मॉर्निंग येऊन वॉक करायला. अराऊंड 8:15 झाल्यात. यार मंदिर चालू पाहिजे होतं. फुल व्ह्यू बघा तुम्ही. तर आता आलोच आहे आम्ही, तर जरा फोटोज क्लिक करूया. चला वर काय आहे ते तरी बघूया. मंदिर तर बंद भेटलं, काहीच नाही आहे मंदिराच्या वर, म्हणजे टॅरेस टाईप आहे आणि I guess solar आहे. येस, मंदिर काय आपल्याला ओपन भेटलं नाही आणि शेवटी निराश होऊन आपण परत चाललोय आपल्या हॉटेलवर. तर सकाळी सकाळी असा बीचचा व्ह्यू आणि इथे मी मस्त बघा अशी कोलंबी बनवले, एकदम छान अशी कोलंबी आणि भाकरी तर मागवल्यात, कोळंबीचा रस्सा मस्त झाला एकदम. आणि बुर्जी पण मागवली आहे, तर नाश्त्याला बुर्जी आहे, कोळंबीचा रस्सा आहे आणि भाकरी आहे.
बुर्जी बनवली आहे मस्त अशी. भाकऱ्या आल्यात आपल्या. चला नाश्ता करूया. चला, नाश्त्याच्या नावाखाली डायरेक्ट जेवण, म्हणजे कसं नंतर भूक लागायलाच नको. तर चला मग, it's time to say good bye to Murud Janjira. See you next time. बाबा, लाल परीपासनं सावध राहा. Drive safely guys. Guys, आपण आहोत काशीद बीचला आता आणि काशीद बीचच्या बाजूला हे असं एक थोडंसं शॉपिंग टाईपचं आहे, जिकडे तुम्हाला beach wear, sunglasses, hats and फुटवेअरही मिळतील. बायकोसोबत बोलणं काय बंद होत नाही याचं. हे लग्न झाल्यावरती असंच असतं का? ऐसा इसको I will try to sleep over here, but I don't feel comfortable.
Don't try to damage <laughs> public property.
That's why I'm going. तर काशीद बीचवर आम्ही जरा वेळ थांबलो, काही फोटोज क्लिक केले आणि निघालो घरी जाण्यासाठी परत. आता आपण थांबलो इकडे पेट्रोल पंपला CNG भरण्यासाठी. तर आपण इकडून घेतला राईट. लेफ्ट घेऊया आपण इकडे. पनवेल मार्गी नाही जाऊया, JNPT मार्गे जाऊया. त्या रूटने आल्यावर आपल्याला इथून राईट घ्यावा लागतो आणि थोड्याच पुढे आहे DB Patil International Airport. So as usual आपल्याला कळंबोळीच्या इथे ट्रॅफिक लागलेली आहे. तर आपण डिसाईड करतोय की लेफ्ट मारून जिकडून आलेलो त्या रूटने जायचं की तळोजा मार्गाने जायचं. तर बघूया पुढे ट्रॅफिकचा स्टॅटस काय आहे, त्या हिशोबाने जाऊया. गेले 15 मिनटं झाले मी याच ट्रॅफिकमध्ये थांबलोय.
घनसोली स्टेशनच्या इथे आपण पोचलेलो. जेवण तर आपण केलं नाही, मग विचार केला चला मॅगडीमध्ये जाऊन काहीतरी खाऊया. फुल सामान इथे ठेवलंय मॅगडीमधनं घेतलेला. आणि याला बघा, चिकन महाराजा खातोय, नुसता चेपतोय. या. तर ऐरोलीच्या सिग्नलच्या इथे आपल्याला लागली ट्रॅफिक आणि आपण ऐरोलीला काय येतोय तर दीपला सोडायला. ट्रेनने जाऊ शकला असता पण नाही. महाराजा, चला मग असं वाटतं. बर्गर महाराजा फुल पॅट्या पॅट्या. तर हा तोच रूट आहे जो कटई कौसा आपला आहे, जिथून तो टनल येतोय तो.